नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र हो, मी तुम्हाला नेहमीच नेहमी म्हणण्यापेक्षा आता तर हल्ली हल्ली रोजच झालेलं आहे की रोज आपल्या नंदनवनातला एक तरी व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपली जी ही दिव्यांग मुलं आहेत जी आपल्या नंदनवनमध्ये राहतात आणि ती वेगवेगळी कामं इथे सतत करत असतात, तर या कामाचा प्रसार आणि प्रचार व्हावा म्हणून मी व्हिडिओ टाकत असतो. परंतु आज आपल्या इथे आपल्याच गावच्या सुकन्या असलेल्या, खरं तर कन्या पण आणि या गावची सुनबाई देखील, आणि ज्यांचं आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, अनेक योगदान जे की गेले अनेक वर्षापासून देतात, ते असे आपले अमित भाऊ ढोले यांच्या सौभाग्यवती अर्थातच सुप्रियाताई इथे आलेले आहेत.
खरं तर खूप खूप दिवसांपासून खूप दिवसांपासून म्हणण्यापेक्षा अगदी लहानपणापासून विकास भाऊंना मी ओळखते आणि ते ओळख ओळखत असताना जे त्यांनी काम सुरू केलं हे दिव्यांग मुलांसाठी ते खरोखर खूप छान आहे. आणि इथं आज खूप दिवसानंतर वाटलं की जावं, भेट द्यावी आणि आल्यानंतर पाहिलं मुलं अगरबत्त्या बनवत होते. खूप छान प्रकारे त्यांचं काम चालू असतं. परत गॅसचं दुकान असल्यामुळं गॅस गॅसचं दुकान असल्यामुळं गॅस निमित्त पण मुलांची आणि माझी बऱ्याच वेळा प्रत्येक महिन्याला भेट होते. म्हणून आता असं वाटलं की पोरांना खाऊ घेऊन जावं दिवाळीचा आणि भेट दिली तर पाहिलं खूप छान प्रकारे ते अगरबत्त्या बनवत होते आणि ते खूप आवडलं. आणि विकासदादांचं हे काम पाहून खूप भारी वाटलं. गेल्या महिन्यात तसं मी अगरबत्ती घेतली होती, पण ह्या मुलांचं काम पाहून असं वाटलं यांना चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध व्हावा आणि मी यांच्याकडनं ही अगरबत्ती विकत घेत आहे आणि तुम्ही सर्वांनी घ्यावी आणि त्यांचा रोजगार पुढे सर्वांनी न्यावा अशी नम्र विनंती आणि खरोखर सर्वांनी या एकदा भेट द्यावी इथे. धन्यवाद.
आपलं सामाजिक काम करत असताना आपण कुठलंही जे चांगलं काम करतो त्या कामाला लोकांचे शुभेच्छा, आशीर्वाद, कौतुकाची थाप प्रत्येकाला हवी असते आणि जेव्हा ती थाप आपल्या घरातल्या लोकांकडनं मिळते तेव्हा खूप छान वाटतं. ताई, तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा. तुमचं देखील तुमच्या जो खरं तर आपला तुम्ही सगळ्या आपल्या गावाच्या घरामध्ये जी चूल पेटवता त्याचं कारण असं की तुमच्यामुळं आज आपल्या या येणेरकरांना घरामध्ये जो स्वयंपाकाचा गॅस लागतो तो अगदी सहजतेने उपलब्ध होतो. याशिवाय अमित भाऊंचं जे सामाजिक काम आहे ते देखील आपल्याला वाखाणण्यासारखं आहे, कारण आजपर्यंत तुम्ही दोघंही दाम्पत्याने जो खारीचा वाटा का होईना आपल्या मुलांसाठी घेता, आपल्याला नेहमीच मदत करता, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.